शीख समाजाचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची जयंती तारकपूर येथील गुरुद्वारा भाई कुंदनलालजी मध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. अखंड पाठ, कीर्तन आणि प्रवचनांच्या भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. जयंतीनिमित्त समाजातील सेवादारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पंजाबी, शीख आणि सिंधी समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या. गुरुद्वारामध्ये गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्त दिवाण कीर्तन ज्ञानी पद्मसिंहजी आणि अमृतसर येथून आलेले बेबी दीप कौरजी, कुलविंदर सिंगजी यांच्या जथ्थ्याचे कीर्तन झाले. या कार्यक्रमात गुरु नानक देवजी ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक कार्यात योगदान देणारे अनिश आहुजा, करण आहुजा आणि कोरोना काळात लंगर सेवेत योगदान देणारे करण सिंग धुप्पड यांचा सन्मान बाबा कर्नल सिंगजी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जनक आहुजा, हर्जन सिंग वाधवा, नगरसेवक अमोल गाडे, इंद्रजित नय्यर, राजीव बिंद्रा, पियुष कंत्रोड, सौरभ आहुजा, आशिष गुप्ता, दिनेश कंत्रोड, सागर कुमार आदी उपस्थित होते. जयंतीनिमित्त सकाळपासूनच अखंड पाठ साहेब, कीर्तन दरबार आदी विविध धार्मिक कार्यक्रम गुरुद्वारा येथे पार पडले. जनक आहुजा परिवाराच्या वतीने भाविकांसाठी लंगरचे आयोजन करण्यात आले होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.